सलाम प्रियांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात यामुळे मी तुमचं अभिनंदन करतो. हा व्हिडिओ तुमच्या जीवनाचा एक खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ ठरणार आहे. माझं नाव हनोक खंडागळे आहे आणि मी TenderlyTaught या शैक्षणिक संस्थाचा संचालक आहे. हा व्हिडिओ माझ्याबद्दल कमी आणि तुमच्याबद्दल प्रियांनो जास्त आहे. तरी पण मी इतकंच तुम्हाला सांगू इच्छित आहे की जे कार्य मी आणि माझी माझी टीम करत आहे त्यामुळे आपल्या महाराष्ट्राचं येत्या काळी भविष्य बदलणार आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी लेकराला एक नवीन जीवन प्राप्त होणार आहे. प्रियांनो, आज मला तुम्हाला सुरुवातीला एक गोष्ट सांगू द्या. ही गोष्ट एका महान अशा शेतकऱ्यांची आहे. या शेतकरीचं नाव रामदास भाऊ शिंदे आहे. रामदास भाऊ हे खूप कष्टाळू शेतकरी आहेत आणि काही वर्षा अगोदर त्यांच्या मनात असा विचार आला की बाबा रे, मी ज्या प्रकारचं कष्ट करतोय त्या प्रकारचं कष्ट माझ्या लेकराला नाही व्हायला हवंय. रामदास भाऊची खूप कळकळीची इच्छा होती की त्यांच्या लेकरांनी चांगलं शिक्षण घ्यावं. त्यांची अशी इच्छा होती की त्यांच्या लेकरांना इंग्रजी शिक्षण भेटावं, परंतु परिस्थितीमुळे काय कारणास्तव ते त्यांच्या लेकरांना इंग्रजी शिकू शकले नाही आणि त्याचा प्रत्येक वेळेस त्यांना फार दुःख व्हायचा. परंतु एक दिवस रामदास भाऊनी असा निर्णय घेतला की त्यांच्या शेतीचा काय भाग एकदाचा विकून त्यांनी त्या पैशाचं त्यांच्या लेकरांना इंग इंग्रजी माध्यमात ॲडमिशन घ्यायचा प्रयत्न केला. त्यांना भरपूर त्रास झाले. इंग्रजी माध्यमात सहज लेकरं त्यांचे घेत नव्हते, कारण का त्यांची लेकरं म मराठी माध्यमातून होते. परंतु रामदास भाऊंनी कसं तसं खूप सारे पैसे देऊन, मेहनत करून, चार वेळेस ऑफिसला, इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्या ऑफिसला चक्कर मारून त्यांनी शेवटी त्यांच्या लेकरांना इंग्रजी माध्यमात प्रवेश दिला. आज त्यांचे लेकरं, त्यांचा मुलगा, मोठा मुलगा अमेरिकामध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि त्यांची मुलगी भारतात लेकरांची डॉक्टर आहे. पण जे रामदास भाऊनी केलं ते प्रियांनो आज कोणत्याही मराठी कुटुंबात कोणत्याही पित्याला करायची गरज नाही आहे आणि त्याचं कारण मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगतो.
कल्पना करा, जर आज तुम्ही तुमच्या लेकरांना मराठी शाळेतून काढून इंग्रजी माध्यमात इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश दिला, ॲडमिशन घेतलं तर काय होईल? पहिली गोष्ट, त्या लेकराला भरपूर अभ्यास साहित्य भेटेल किंवा भरपूर समज भेटेल. कारण का इंग्रजी ही जगभर प्रसिद्ध भाषा आहे आणि जगभर प्रसिद्ध भाषा असल्यामुळे जगात जे काही ज्ञान आहे ते सर्व इंग्रजी भाषेच्या शाळेत, इंग्रजी माध्यमाच्या शाळेत दिलं जातं प्रियांनो. आणि म्हणून या लेकरांना अभ्यासक्रम किंवा अभ्यास साहित्य भरपूर भेटेल. दुसरी गोष्ट, जे लेकरं इंग्रजी माध्यमात शिकतात त्यांना कॉलेज करण्यासाठी भरपूर फायदा होतो. काय लेकरांची इच्छा असते इंजिनिअरिंग करावं, डॉक्टरेट करावं, सायंटिस्ट बनावं, परंतु मराठी शाळेत शिकल्यानंतर पुढं जात असताना जेव्हा त्यांचे त्यांना त्यांची इच्छा पूर्ण करायची असती, काय मोठं करायचं असतं, त्याच्यात फार अडचण येते. तिसरी गोष्ट, उत्तम करिअर किंवा व्यवसाय. इंग्रजी माध्यमात शिकल्यामुळे प्रत्येक लेकराला चांगलं करिअर घडवता येतं किंवा व्यवसाय घ घडवता येतो. कोण डॉक्टर बनतं, कोण इंजिनियर, कोण काय, कोण लॉयर किंवा कोण काय. मग चौथी गोष्ट, परदेशात व्यवसाय किंवा काम. हो, आता प्रियांनो, आपल्यापैकी तुम्हाला माहिती आहे की भरपूर भारतातले लोक परदेशात जाऊन कार्य करतात, काम करतात, व्यवसाय करतात आणि ही एक खूप मोठी संधी प्राप्त होती जेव्हा एक विद्यार्थी इंग्रजी माध्यमात शिकतो. त्यानंतर पाचवी गोष्ट, पाचवी गोष्ट अशी की इंग्रजी माध्यमात शिकल्यामुळे प्रत्येक लेकराला संवाद साधताना एक आत्मविश्वास राहतो. आपण पाहतो की आपले बरेच मराठी लेकरं जेव्हा लोकांसमोर उभा राहतात, कुठं जातात, तर त्यांचा आत्मविश्वास कुठंतरी खचतो. का तर बाबा मला इंग्रजी येत नाही. परंतु इंग्रजी माध्यमात शिकल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास निर्बळ होतो प्रियांनो. तेवढंच नाही, परंतु सा सहावी गोष्ट, आता ही सहावी गोष्ट जी मी सांगतोय थोडी दूरदृष्टीची वाटेल, परंतु ही तेवढीच खरी आहे जेवढं मी तुम्हाला दाखवतोय किंवा सांगतोय. आणि ती गोष्ट अशी आहे की इंग्रजी माध्यमात शिकल्यामुळे एक चांगला जीवन साथी साधणे किंवा शोधण्यात मदत होती प्रियांनो. आणि हे तुम्हा सर्वांना माहिती आहे की इंग्रजी माध्यमात शिकल्यामुळे त्या लेकराला सहजरित्या खूप सारे स्थळ स्थळ पुढे येतात.
आता माझा एक मोठा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे प्रियांनो, की ह्या वर्तमान स्थितीत मराठी माध्यमातून इंग्रजी माध्यमात जाण्यास कोणती शाळा मोकळीकता देते का? कोणती शाळा तुमच्या लेकरांना मराठी शाळेतून इंग्रजी शाळेत घेईल का? आणि त्याचं सोपं उत्तर आहे नाही प्रियांनो. हां, कदाचित तुम्ही खूप पैसा ओतला तर कदाचित हे पॉसिबल आहे, पण तुम्हाला जसं माहिती आहे की हे बऱ्याच स्कूलमध्ये पैसा देऊन पण ही गोष्ट होत नाही. पण आज मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की ह्या कारणास्तव आपण टेंडरली थॉट ही शैक्षणिक संस्था स्थापन केली आहे, जिथं आपण आपल्या मराठी लेकरांना एक नवीन जीवन देऊ शकतो. आता आम्ही कोण आहोत, आम्ही काय करतो, कशा रीते शिकवतो हे मला तुम्हाला सांगू द्या. टेंडरली थॉट ही एक ऑनलाईन इंग्रजी माध्यमाची शैक्षणिक संस्था आहे. आता जसं तुम्ही स्क्रीनवर पाहता, आपण प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्ट आज आपण ऑनलाईन करत आहोत. बँकिंग ऑनलाईन करत आहोत आपण, बऱ्याच गोष्टी जे पहिले करत नव्हतो, शॉपिंग ते ऑनलाईन करत आहोत. त्याच रीती प्रियांनो, आज आपण अभ्यासही ऑनलाईन करू शक शकतो. ऑनलाईन अभ्यास करायचे फायदे खूप सारे आहेत, ते तुम्हाला जाता जाता समजेलच. मराठी माध्यमाच्या महत्व महत्वाकांक्षिक विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमात जाण्यास मदत करणे आणि त्यांना उच्च दर्जाचे इंग्रजी माध्यमाचे शिक्षण देणे हे आमचे ध्येय आहे. प्रियांनो, पण आम्ही हे कसं करणार? आम्ही विद्यार्थ्यांना मराठीतून इंग्रजी माध्यमात जाण्यास आम्ही कशी मदत करू शकतो हे मला तुम्हाला समजू द्या. आता मी ही गोष्ट तुम्हाला तीन टप्प्यात सांगणार आहे. प्रियांनो, तीन टप्प्यात, तीन सोप्या टप्प्यात तुम्ही तुमच्या लेकरांना मराठी माध्यमातून काढून इंग्रजी माध्यमात टाकू शकता, शिकू शकता. पहिला टप्पा, पहिल्या टप्प्यात विद्यार्थी आमच्यासोबत एक वर्ष इंग्रजी शिकतील. ह्या टप्प्यात इंग्रजी शिकत असताना विद्यार्थ्याला मराठी शाळा सोडायची गरज नाहीये. सकाळी किंवा संध्याकाळी दीड तास पाच सहा दिवस विद्यार्थी हप्त्यातून पाच सहा दिवस आमच्या संगती इंग्रजी शिकू शकतात. दुसऱ्या टप्प्यावर पुढे जसा विद्यार्थी एक वर्ष झाला, पुढे पुढच्या वर्षापासून आम्ही त्यांना आमच्यासोबत पूर्ण वेळ प्रवेश देऊ, ॲडमिशन देऊ. ह्याचा अर्थ काय होतो की मग नुसतंच इंग्रजी नाही, पण इतर जितके पण विषय आहेत इंग्रजीमध्ये ते सर्व त्या लेकराला हळूहळू शिकू. का शिकू? कारण का त्याची इंग्रजी तोपर्यंत पक्की होईल, बऱ्यापैकी त्याला इंग्रजी वाचता येईल, लिहिता येईल, बोलता येईल आणि ह्यामुळे त्याला आपण इंग्रजी जे विषय आहेत ते आपण त्या लेकराला शिकू. तिसरा टप्पा तेव्हा सुरू होतो जेव्हा ते लेकरू दहावीत जातं, बारावीत जातं. आम्ही त्या लेकराला जेव्हा दहावीत गेला, ती लेकरू दहावीत गेल्या गेल्यावर किंवा बारावीत गेल्यावर आम्ही त्या लेकराला एक सरकारी इंग्रजी इंग्रजी माध्यमाची जी संस्था आहे, ओके, त्या संस्थेच्या परीक्षेसाठी पाठवू, म्हणजे बोर्ड एक्झाम. अर्थात एक एक सरकारी इंग्रजी बोर्ड एक्झाम आहे, परीक्षा आहे, त्या परीक्षेसाठी आपण लेकराला तिथे पाठवूया. ओके, आता मला हेच तीन टप्पे तुम्हाला थोडंसं अजून सोयीशीर सांगू द्या. प्रियांनो, आपल्या आपल्याकडे जे तीन टप्पे आहेत त्याच्यातला पहिल्या टप्प्यात आपण लेकरांना आपल्या संगती एक वर्ष दीड तास प्रत्येक दिवशी इंग्रजी शिकवणार. तर इंग्रजी शिकवायसाठी आपण तीन स्तर केले आहेत, स्तर ए, स्तर बी आणि स्तर सी. स्तर ए म्हणजे त्या लेकरांसाठी आहे जे मराठी मीडियममध्ये आता ए पहिली किंवा तिसरीमध्ये आहेत. स्तर बी त्या लेकरांसाठी आहेत जे मराठी मीडियममध्ये चौथी ते पाचवी, चौथी किंवा पाचवीमध्ये आहेत. आणि स्तर सी त्या लेकरांसाठी आहे जे आत्ता मराठी मीडियममध्ये सहावी किंवा सातवी, आठवी, नववी प मध्ये आहेत. आणि प्रियांनो, ह्या स्तर ह्या टप्प्यात असताना, ओके, ह्या टप्प्यात असताना विद्यार्थ्याला मराठी शाळा सोडायची गरज नाहीये. आता आपले सकाळी साडेनऊ ते अकरा आणि संध्याकाळी साडेपाच ते सात आपले क्लासेस चालतात. विद्यार्थ्यांना क्लासेस जॉईन करायला नुसतं एक मोबाईल आणि इंटरनेटची गरज आहे. मोबाईल आता सगळ्यांच्या घरी आहेत, इंटरनेटवर त्याच्यावर पण आहे. जर तुम्हाला असं वाटतं की बाबा माझ्या लेकरासाठी अजून थोडंसं चांगलं करतो, तर तुम्ही टॅबलेट देखील घेऊ शकता. टॅबलेटमध्ये पण इंटरनेट होतं सेट, तर टॅबलेट किंवा लॅपटॉप घेऊ शकता आणि लेकराला तुम्ही ऑनलाईन शिकायला मदत करू शकता. आता फीस फीस पहा प्रियांनो, खूप खूप कमी आहे. जितकं तुम्हाला हे स्क्रीनवर दिसतंय ही फी आहे प्रियांनो. ओके, मी तुमच्यासाठी दोन मिनिटं ही स्क्रीन ठेवतोय. तुम्ही पहा की ही ही ह्या ह्या फी फीमध्ये कोणत्या लेकराला शिकवते किंवा कोणची इंग्लिश शाळा नाही प्रियांनो. परंतु ही व्यवस्था आपण अशा प्रकारे केली आहे की आपल्या मराठी लेकरांना शिक्षण भेटावं, कोणचंच लेकरू मागं राहावं नाही म्हणून आपण ही सुविधा केली आहे. आता दुसरा टप्पा दुसरा टप्पा तेव्हा सुरू होतो, जसं पहिले मी म्हटलो की पुढच्या वर्षी जेव्हा लेकरू इंग्रजी शिकेल, म्हणजे ह्या वर्षी इंग्रजी शिकेल, तर पुढच्या वर्षी आपण त्याला आपल्याकडं ॲडमिशन देऊ. समजा आता स्तर सी मध्ये एखादं लेकरू होतं, जे पाच चौथी पाचवीचं लेकरू होतं, राईट? आणि त्या पाचवी चौथी पाचवीच्या लेक समजा पाचवीचं लेकरू आहे आणि त्याची मराठी मीडियममध्ये पाचवी झाली, तर त्याला आपण आपल्या शाळेत, आपल्या संस्थेत आपण त्या लेकराला सहावीत ॲडमिशन देऊ आणि त्या लेकराचं वर्ष वाया जाणार नाही. त्या लेकराला जे पण सहावीचे विषय आहेत इंग इंग्रजी माध्यमात ते सर्व लागू होतील आणि जितके पण आपण विषय आहेत त्यांना आपण अश अशा रीते रचले, त्याची अशी डिझाईन केली आहे की खूप सोपे जातील लेकरांना. मराठी मीडियमचे जे लेकरं आहेत त्यांना हे अभ्यासक्रम खूप सोपा जाईल अशी आपण त्याची रचना केली आहे. मग ते फिजिक्स असो, केमिस्ट्री असो, मॅथ्स, बायोलॉजी, कम्प्युटर्स हे सर्व विषय आपण त्यांना शिकवणार आहोत. तिसरा टप्पा प्रियांनो तेव्हा सुरू होतो जेव्हा लेकरू दहावी किंवा बारावीत जातं. दहावी किंवा बारावीत गेल्यानंतर आम्ही त्या लेकराचं एन आय ओ एस ही एक सरकारी संस्था आहे, त्या सरकारी संस्थेत बोर्ड एक्झामसाठी त्या लेकराला आम्ही रजिस्टर करू, त्याचं नाव नोंद करू. नोंद नाव नोंद केल्यानंतर पूर्ण वर्ष दहावी असो किंवा बारावी असो, लेकराचा अभ्यास आम्ही घेऊ, लेकराला शिकू आणि त्या अभ्यासात त्याला सफलता पाव पावता यावं येईल अशा प्रकारे आम्ही त्याला शिकू आणि समजू. ओके. आणि मग अशा प्रकारे आपण लेकराची मदत करत आहोत. आता मी तुम्हाला शेवटी एकच गोष्ट सांगेल प्रियांनो, जसं रामदास भाऊनी त्यांच्या लेकरांसाठी शेत विकून इतकं सारं केलं, प्रियांनो हे सर्व तुम्हाला करायची गरज नाहीये. परंतु आज ही शैक्षणिक संस्था जी आपण तुमच्यासाठी स्थापन केली आहे, ह्याच्यात जर तुम्ही तुमच्या लेकराला पहिल्या टप्प्यात पण टाकलं आणि पाहिलं की त्याची प्रगती कशी होत आहे, तर तुम्हाला आनंद होईल आणि तुम्हाला शेवटी वाटेल की हा बाबा, मी माझ्या लेकरासाठी सर्वात चांगली गोष्ट केली आहे. आणि तुमच्या लेकरांना तुमचा खूप खूप अभिमान असणार आहे. पुढं जाता जाता कदाचित ते आज समजू शकणार नाही, पण पुढं जाता जाता इतिहासात ते बघतील तेव्हा त्यांना कळेल की माझ्या आईवडिलांनी जे निर्णय घेतला त्यामुळे माझं चांगलं झालं. तर हे समजून घ्या आणि जितक्या लोकांसाठी तुम्हाला हे शेअर करता येईल प्रियांनो, हे शेअर करा. Thank you. देवबाप तुम्हाला आशीर्वाद देव.